1. कोणत्या पक्षाचा आवाज सर्वात जास्त गोड आहे? तुमचे पर्याय आहेत 1 मोर, 2 बुलबुल, 3 चिमणी, 4 कावळा.
तुमचे उत्तर आहे 2 बुलबुल.
2. कोणता पक्षी खडे आणि दगड देखील खाऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत 1 हंस, 2 शहामृग, 3 वटवाघूळ, 4 घुबड.
तुमचे उत्तर आहे 2 शहामृग. 3. असा कोणता पक्षी आहे जो दिवसा काहीच बघू शकत नाही? तुमचे पर्याय आहेत 1 घुबड, 2 गरुड, 3 पोपट, 4 कबूतर. तुमचे उत्तर आहे 1 घुबड.
4. कोणता पक्षी झोपण्यासाठी पायांचा वापर करतो? तुमचे पर्याय आहेत 1 मोर, 2 पोपट, 3 कबूतर, 4 वटवाघूळ. तुमचे उत्तर आहे 4 वटवाघूळ.
5. कोणता पक्षी फक्त पावसाचे पाणी पितो? तुमचे पर्याय आहेत 1 गरुड, 2 कावठाय, 3 बदक, 4 चातक. तुमचे उत्तर आहे 4 चातक. 6. कोणता पक्षी कधीच जमिनीवर पाय ठेवत नाही? तुमचे पर्याय आहेत 1 कावठाय, 2 हरियाल, 3 गरुड, 4 पोपट. तुमचे उत्तर आहे 2 हरियाल.
7. कोणता पक्षी अंडी घालण्यासाठी लटकणारे घरटे बनवतो? तुमचे पर्याय आहेत 1 कावळा, 2 शिंपी पक्षी, 3 सुगरण, 3 तांबट पक्षी.
तुमचे उत्तर आहे 3 सुगरण. 8. कोणता पक्षी झाडावर बसत नाही? तुमचे पर्याय आहेत 1 पोपट, 2 कोकिठाय, 3 मोर, 4 टिटोनी. तुमचे उत्तर आहे 4 टिटोनी. 9. कावठाई कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? तुमचे पर्याय आहेत 1 Fiji, 2 Bhutan, 3 Cuba, 4 Taiwan. तुमचे उत्तर आहे 2 भूतान. 10. कोणता पक्षी माणसासारखा बोलू शकतो? तुमचे पर्याय आहेत 1 कबूतर, 2 मोर, 3 पोपट, 4 गरुड. तुमचे उत्तर आहे 3 पोपट.